Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. जालना शहरात विविध समस्यांवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून यासाठी भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलन हा नगरपालिकेवर केले, मात्र नगरपालिकेने कुठलीही दखल घेतली नसल्याने महानगरपालिका यांना आंखे तो खोलो स्वामी म्हणत चक्क आयुक्त खांडेकर यांच्या कार्यालयातच शहरातल्या अनेक समस्यांचा एक चित्रपट दाखवत आंखे तो खोलो स्वामी हे अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी हातात मोठमोठे होल्डिंग बॅनर घेत आंखे तो खोलो स्वामीच्या घोषणा देत नगरपालिकेला जालना शहरातल्या समस्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न शिवसेना उबाठाकडून करण्यात आलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
अभी बी आला पाहिजे बरं.
दादा, काय सांगणार तुम्ही? आज या ठिकाणी अ, महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे. शहरातील नागरिक समस्यांवरून आक्रमक तुम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
हे बघा, या जालना शहराला जे काही बकाल स्वरूप प्राप्त होत आहे आणि या प्रश्नांमध्ये दोन प्रश्न असे आहेत की एक प्रश्न आहे लोकांच्या जीवन मरणाशी संबंधित आणि दुसरा आहे की या शहराच्या वैभवाशी संबंधित. जसं लोकांच्या जीवन मरणाशी जे प्रश्न आहेत की आज रस्त्यामध्ये पोल आहेत, या रस्त्याच्या पोलला धडकून नूतन वसाहत भागामध्ये म्हणजे रस्ते केले आणि पोल हटवले नाही, शिफ्ट केले नाही, तर नूतन वसाहत भागामध्ये एका इसमाचा मृत्यू झाला. अनेक नागरिक या शहरामध्ये या रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या पोलला धडकून जायबंदी झाले, काही लोकांचे हातपाय तुटले. आणि मोकाट कुत्र्यांचा विषय जो जीवन मरणाशी संबंधित आहे की भवानीनगर भागामध्ये मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून एका लहान बालकावर हल्ला केला, त्या बालकाला एकशे सात टाके पडले. मजूर असणारा तो माणूस, त्याला दीड दोन लाख रुपये हे हॉस्पिटलला खर्च करावा लागले. सुदैवाने बाजूच्या बिल्डिंगवरच्या एका माणसाने बघितलं आणि सर्व लोक पळत आले, नसता त्या बालकाचा मृत्यू झाला असता. पण असं सुदैव गांधीनगरमधल्या बालकाचं नव्हतं. गांधीनगरमधल्या बालकावर हल्ला केला मोकाट कुत्र्यांनी आणि त्या बालकाचा त्यामध्ये मृत्यू झाला. चावले तर अनेकांना या शहरामध्ये अनेकांना मोकाट कुत्री चावली. त्याबरोबर रस्त्यावर जनावरं बसतात, या जनावरांमुळं मधोमध बसतात रस्त्याच्या, अनेक अपघात झाले. मग आता हे विषय लोकांच्या जीवन मरणाचे. अहो, शहराच्या एका जलकुंभामध्ये पाणी वितरित करणाऱ्या एका इसमानं आत्महत्या केली आणि तीन दिवस त्याचं प्रेत त्या जलकुंभात होतं, तेच पाणी त्या परिसरातल्या नागरिकांना वितरित करण्यात आलं. मग आता लोकांच्या जीवन मरणाचा विषय नाही का? म्हणून या विषयावरून आम्ही अनेक आंदोलनं केली, पण प्रशासनाने त्याकडं दुर्लक्ष केलं. दुसरा शहराचा वैभवाचा जो विषय आहे की या शहराचं वैभव मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह आज गेले अनेक वर्ष पडले.
आणि हे नाट्यगृह म्हणजे या महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज कलावंतांनी, अनेक व्याख्यात्यांनी त्यांनी आपली कला आणि यांनी आपले यांचे विचार मांडले आणि या शहरातल्या रसिकांचं हक्काचं व्यासपीठ किती खंडर झाले ते ते सुद्धा आम्ही यांना चित्रफितीच्या रूपात दाखवलं. महात्मा ज्योतिबा फुले व्यापारी संकुल किती वर्ष झाले पाडून, काय अवस्था आहे त्या ठिकाणची, नगर परिषदेला उत्पन्न देणारं जालना शहराचं वैभव असणारं संकुल ते सुद्धा पडलंय. आज छत्रपती संभाजी उद्यान जे जालना शहराचं वैभव, त्या उद्यानाला सुद्धा बकाल स्वरूप आलंय. त्या ठिकाणी जी रेल्वे होती लहान मुलांची ती बंद पडली, संगीत कारण जे होते ते बंद पडले. तुम्हाला सांगतो की आज त्या उद्यानामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल सगळीकडे गवतच गवत उगले. त्याच्या बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव बांधला. अनेक व्यायाम करणारे व्यायाम करणारे किंवा नवीन विद्यार्थी ज्यांना पोहणं शिकायचे असे त्या जलतरण तलावामध्ये पोहायचे. तो जलतरण तलाव किती वर्ष झाले आज बंद आहे. मग ही
आपण या ठिकाणी महापालिका आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. काय अ, निवेदन आहे?
नाही निवेदन नाही, आम्ही त्यांना तर चित्रफीत दाखवली प्रत्यक्ष, हे बघा आखो आखे तो खोलो स्वामी, म्हणजे आम्ही ह्या प्रश्नांवरून आंदोलन केले, तुम्ही बघतच नव्हते, म्हणून आम्ही हे सगळं चित्रीकरण केलं आणि तुमच्या रूम मध्ये आणून तुम्हाला दाखवलं आता की आखे तो खोलो स्वामी. आणि आम्ही त्याचा समारोप हाच केला की तुम्ही या सर्व प्रश्नांवरून आम्हाला खूप आश्वासन दिले, पण तुम तो धोखेबाज हो, वादा करते हो और भूल जाते हो. यांना समारोप झाला या चित्रफितीचा.
त्यांनी काय आश्वासन दिलं का किती दिवसात अ,
बरं, वारं वारंवार तुम्ही आंदोलन करताय, मात्र तुमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष होतंय. अजूनही प्रश्न सुटलेले नाही. आता काय इशारा देऊ?
हे बघा, आता हे दुर्दैव आहे शहराचं की जे थोडंफार केलं त्याचा खूप मोठा गाजावाजा होतो आणि जे मूळ नागरिकांच्या जीवन मरणाशी असणारे विषय त्याकडं प्रचंड दुर्लक्ष. शहराला एक बकाल स्वरूप झालंय, बकाल रूप आलंय, हे तर नागरिकांना सुद्धा माहिती आहे ना. मग आता आमच्या ह्या प्रश्नांकडे आम्ही का कोणासाठी करतो आंदोलन? हे जनतेसाठी, शहरवासियांसाठी करतो. आम्हाला अंगावर घ्यावं लागतात सत्ताधाऱ्यांना या प्रशासनाला आम्हाला अंगावर घ्यावं लागतं, पण आम्ही घेतो. त्यासाठी आम्ही आहे जनतेच्या. आमची शिवसेना ही जनतेसाठीच निर्माण झालेली संघटना आहे. आता जर यांनी समजा ह्या अशा चांगल्या पद्धतीच्या आंदोलनाला दाद दिली नाही तर मग आता शिवसेनेचं जे मूळ आंदोलन आहे ते करावं लागेल.
ओके. ओके सर, हिंदी में बताइए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.